नमस्कार, आज मी घेऊन आली आहे विंटर स्पेशल आणि सर्वात जास्त आवडणारी सुपर टेस्टी, क्रिस्पी आणि एकदम मार्केटसारखी. आणि त्याचबरोबर मी काही टिप्सही सांगणार, म्हणजे तुमची चिक्की एकाच वेळी क्रिस्पी, टेस्टी आणि 100% परफेक्ट बनेल. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहे आणि तुम्ही कोणतीही घरातील एखाद्या वाटीचा माप घेऊ शकता. शेंगदाणे मस्त भाजून घ्यायचे की त्याची टरफल पटापट निघाली पाहिजे. माझे इथे शेंगदाणे भाजून झालेले आहे आणि ती मी एका कापडावर ठेवले. थंड होईपर्यंत गुळही किसून घेतला. ज्या वाटीभर शेंगदाणे घेतले त्याच वाटीभर मी इथे किसलेला गूळ घेतलेला आहे. माप हे लक्षात असू द्या, म्हणजे तुमची चिक्की ही परफेक्ट बनेल. इथे ज्या पातेल्यात गूळ घ्यायचा त्यामध्ये अगदी थोडं पाणी, म्हणजे 2 टीस्पून एवढे फक्त पाणी घालायचे. गॅस मंद ठेवायचा. गूळ मेल्ट होईपर्यंत शेंगदाणे असे घासून टरफल काढून घेतले. इथे बघू शकता, गूळ मेल्ट झालेला आहे. पाक परफेक्ट झाला की नाही तो या प्रकारे पाण्यात थोडासा टेस्ट करायचा. तो जर असा तुटत असेल तर पाक हा परफेक्ट झालेला आहे. यावेळी आता या पाकात शेंगदाणे घालायचे. गॅस बंद करायचा. मिक्स करून घ्यायचे. बरं का, ही क्रिया पटापट करायची, कारण पाक हा लवकर घट्ट होतो. इथे तेल लावलेल्या सीटवर टाकायचे. ही क्रिया थोडी पटापट करायची, म्हणजे पाक हा लवकर घट्ट होतो. आणि दुसरा पेपर त्यावर ठेवून लाटण्याने लाटून घ्यायचे. आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये शेप करून घ्यायचे. थंड व्हायला 30 मिनिटे लागतील. पाक करताना गूळ हा जास्त शिजवायचा नाही. जास्त शिजवला तर चिक्की ही कडू बनेल आणि कमी शिजवला तर चिक्की ही बनणार नाही. परफेक्ट चिक्की बनण्याकरिता पाक हा व्यवस्थित अगदी मी इथे केल्याप्रमाणे करायचा, म्हणजे ती परफेक्ट चिक्की बनेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल. विंटर स्पेशल क्रिस्पी टेस्टी 100% perfect गूळ शेंगदाणा चिक्की तयार.